नमस्कार मित्रांनो, कधीकधी आपल्याला काही घटना ऐकून मन थिजून जातं, अंगावर काटा येतो आणि प्रश्न पडतो, खरंच का घडलं असं? आज आपण एक अशी गोष्ट पाहणार आहोत जी फक्त बातमी नाही, ही आहे एका आईची वेदना, एक बाळाचं हरवलेलं आयुष्य आणि माणसावरचा एक मोठा प्रश्न. ही गोष्ट आहे सोनलची. फक्त दोन वर्षाची मुलगी, तिचं छोटंसं आयुष्य अचानक थांबवलं गेलं. आणि का? फक्त काही रुपयांसाठी. हो मित्रांनो, अवघ्या पाचशे रुपयांसाठी एक चिमुरडीचं आयुष्य हिरावून घेतलं गेलं. नमस्कार मित्रांनो, मी omkar आणि आपलं स्वागत आहे omkar कानून कट्टा यूट्यूब चॅनलवर. सोनलचं कुटुंब फुटपाथवर राहत होतं. आई वडील दोघं मिळून रोज कुठे भाजी विकणं, कुठे रस्त्यावर काम करत जगत होते. गरिबीतलं आयुष्य, पण प्रेमानं भरलेलं. सव्वीस डिसेंबर सकाळची वेळ होती. आई थोड्या वेळासाठी बाजाराच्या गल्लीत गेली. सोनल समोरच खेळत होती. पण काही वेळात परत आली तेव्हा सोनल नव्हती. सगळीकडे शोध सुरू झाला. कडेकडेने हाक मारली गेली. लोकांनी विचारपूस केली, पण सोनल गायब होती. काय झालं? कोणी तिला नेलं? ते शोधायला आई वडील पोचले पोलिसांकडे. पोलिसांनी लगेच तपास सुरू केला. त्या भागातले C C T V footage check करण्यात आले आणि एक फुटेजमध्ये सोनल आणि तिला घेऊन जाणारा बासष्ट वर्षाचा छगन परमार दिसला. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा छगन कोण होता? छगन हा देखील फुटपाथवर राहायचा, सोनलच्या कुटुंबाच्या शेजारीच. तो फुटेजमध्ये सोनलला घेऊन जाताना दिसला. थोड्या वेळानं तो एकटाच परततो, पण सोनल कुठे हे बघून पोलीस त्याला ताब्यात घेतात. चौकशी सुरू होते. सुरुवातीला तो काही सांगत नाही, पण नंतर तुटून जातो आणि म्हणतो, हो, सोनल माझ्याकडेच होती. पोलीस विचारतात, का केलं असं? छगन शांतपणे म्हणतो, मी काही वर्षापूर्वी मुलीच्या आईला म्हणजेच कांताबेनला पाच हजार रुपये उसने दिले होते. त्यापैकी तिने चार हजार पाचशे रुपये परत केले, मात्र उर्वरित पाचशे रुपये ती देत नव्हती. या कारणामुळे आमच्यामध्ये भांडणं व्हायची. त्यामुळेच त्याने बदला घेण्याच्या नादात सोनलचा अपहरण केला आणि अपहरण करून न्यू बंदर रोडजवळ निर्जन स्थळी नेऊन प्लास्टिकच्या दोरीने मुलीचा गळा आवळला. तो नंतर म्हणाला, मी काही वाईट करायचं ठरवलं नव्हतं, पण रागाच्या भरात मी वेडं काम केलं. हे ऐकून पोलीस देखील सुन्न पडले. सगळ्यांची मनं हादरली.
छगन विरुद्ध गुन्हा नोंद केला गेला आणि त्याला अटक झाली आणि ताबडतोब न्यायालयात हजर करण्यात आलं. सोनलच्या शेवटच्या क्षणीसुद्धा तिच्या हातात अजूनही खेळणी होती. परिसर हादरून गेलं होतं. ज्या रस्त्यावर दररोज सोनल हसायची तिथं आता शांतता होती. लोक म्हणत होते, असं घडेल असं वाटलं नव्हतं. माणसातलं रागाचं रूप इतकं धोकादायक असतं का? कुठे गेले आपले मूल्य, आपली माणुसकी? मित्रांनो, या गोष्टीतून काय शिकायचं? आपण सगळे खूप गोष्टींसाठी लढतो. पैसा, प्रतिष्ठा, अपमान, गर्व. पण कधी कधी त्याचं स्वरूप इतकं विदारक होतं की एखाद्याचं आयुष्यच संपतं. सोनल परत येणार नाही, पण आपण इतकं तरी करू शकतो की आपल्या आजूबाजूला काय घडतंय हे पाहून आवाज उठवू शकतो. कोणतीही शंका वाटली तर दुर्लक्ष न करता पोलिसांकडे जाऊ शकतो, कारण अशा घटनांमध्ये विलंब म्हणजे कायमचं दुःख. omkar कानून कट्टावर मी अशीच सत्य घटनांबद्दल बोलत राहीन, जिथे कायदा, भावना आणि समाजाचं भान एकत्र येतं. पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, पण तोपर्यंत जागे राहा आणि माणुसकी जपा. जय हिंद, जय भारत. असेच माहितीशीर नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी omkar कानून कट्टाला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.